भाऊ, सातारा जिल्हा परिषदेमध्ये आता तुम्ही ग्रामविकास मंत्री आहात. बोगस प्रमाणपत्र घेऊन काहींनी पदोन्नत्या मिळवलेल्या आहेत, अशांच्या चौकशा देखील झालेल्या आहेत. त्यांच्यावर कारवाई काय होणार होती?
बोगस काम करून सर्टिफिकेट घेऊन केलं असेल तर त्याला योग्य ती कायदेशीर कारवाई होईल. त्याला कारवाई करणारी यंत्रणा वेगळी आहे आणि ती यंत्रणा कारवाई करेल, त्यामध्ये काय शंका नाही.
ऐकलं असेल आपण, काल ग्रामविकास राज्यमंत्री मान खटावचे आमदार जयकुमार गोरे उर्फ जया भाऊंचे स्टेटमेंट दिले. खरं म्हटलं तर त्या पत्रकारांचं अभिनंदन, ज्यांनी प्रश्न ग्रामविकास राज्यमंत्र्यांनाच विचारला की बोगस प्रमाणपत्र घेऊन पदोन्नती घेतल्यानंती कारवाई काय करणार. जयाभाऊनी अगदी समर्पक उत्तर देणं अपेक्षित होतं, मात्र जयाभाऊनी कारवाई होईल हे सांगत असताना कारवाई करणारी यंत्रणा वेगळी आहे हे मात्र अधोरेखित केलं आणि इथंच बोगस प्रमाणपत्रधारकांना पाठबळ मिळतं असं आमचं स्पष्ट मत आहे. यंत्रणा जरी वेगळी असली तरी भाऊ, तुम्ही राज्यमंत्री आहात ग्रामविकास विभागाचे, त्यामुळं आपण जर मनावर घेतलं तर 100% या बोगसगिरी करणाऱ्यावरती कारवाई केली जाईल, ही शाश्वती आम्हाला आहे. कारण आपल्यासारखा बेडर, बिंदास्त बोलणारा पैलवान गडी, कुणालाही भीतीला भेक न घालणारा म्हणून तुमची ख्याती आहे. तुम्ही राज्यमंत्री जरी असला तरी आवर्जून लोक तुम्हाला जयाभाऊ म्हणूनच बोलतात, कारण तेवढे संबंध तुम्ही जोपासलेले आहेत. मुद्द्यावरती येतो म्हणजे जयाभाऊंनी की आपण सांगितली ती कारवाई करणारी यंत्रणा वेगळी आहे. भाऊ, जर कारवाई करणारी यंत्रणा वेगळी असती, त्यांची जर इच्छा असती कारवाई करायचीच आहे, तर यापूर्वीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सातारा जिल्हा परिषद लाभले होते, संजय भागवत, ज्ञानेश्वर खिलारे आणि विनय गावडा. ह्या तिन्ही अधिकाऱ्यांच्या पार्श्वभागामध्ये धमक नव्हती बरं का भाऊ, की यांच्यावरती कारवाई करावी म्हणून. हे जबाबदारीचं भान ठेवून बोलतो मी. त्यावेळेला सामान्य प्रशासनाचे डेप्युटी सीईओ कोण होते? मनोज जाधव. त्यांच्याही पार्श्वभागामध्ये धमक नव्हती. यांनी फक्त भीती दाखवून त्यांच्याजवळ वेळोवेळी पैसे वसूल करण्याचा फंडा सुरू केला होता. म्हणजे आम्ही एखादी गोष्ट चुकी त्यांच्या निदर्शनास आणून दिली की त्यांना वाटायचं की आयती शिकार आपल्या जाळ्यात आली आणि मग फंडामेंटल यांचं सुरू झालं, वसुली पथक सुरू झालं. अहो, साधा व्हॅलेंटरी रिटायरमेंटचा अर्ज माघार घेण्यासाठी 50-50 हजार घेणारी ही मंडळी, ह्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्यात? आणि जबाबदारीने बोलतो, त्याचं कारण याच्या मुळाशी मी गेलो नाही. माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ओरिजिनल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा कमिटीनं हे ओरिजिनल काम केलेलं आहे. आम्हाला सुद्धा ऑफर होत्यात ना, प्रत्येक जण ठराविक रक्कम काढतो, विषय मिटवून टाका, पण ही Republican party of India original आहे. इथं सेटलमेंट चालत नाही, इथं सक्सेसमेंट चालते. नो आश्वासन, ओनली ॲक्शन. म्हणून जी जिल्ह्यामध्ये आम्ही प्रतिमा निर्माण केलेली आहे त्याला आम्हाला कुठेही तडा जाऊ द्यायचा नाही, म्हणून आमचा हा केविलवाणी प्रयत्न आहे. भाऊ, यांना तक्रार कारवाई करण्याची यांची मानसिकताच नव्हती हो. इथं बघा ना, त्यावेळचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी होते डॉक्टर यश शिंदे आणि आताचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विनोद पवार. त्यावेळेला पशुसंवर्धन अधिकारी यश यश शिंदे साहेबांनी माझ्या नावानं पत्र काढले, त्यात सांगितले, श्री संजय गाडे, जिल्हाध्यक्ष RPI Satara, जिल्हा सातारा, विषय चुकीच्या पद्धतीने वर्ग 4 मधून पशुधन पर्यवेक्षकपदी केलेल्या पदोन्नतीचे कर्मचाऱ्यांचे तात्काळ पदावनत न केल्यास दिनांक 2 ऑक्टोबर 2021 पासून बेमुदत धरणे आंदोलन. आपल्याकडील निवेदन दिनांक 16/9/2021. म्हणजे 16/9/2021ला आम्ही तक्रार अर्ज केलेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी त्यावेळचे त्यांनी 6/10/2021ला टिप्पणी मंजूर केलेली आहे आणि त्याच्यानंतर कारवाईला सुरुवात झालेली. मात्र या सगळ्या घनशागोळामध्ये 3 मुख्य कार्यकारी अधिकारी बदलून गेले, एक डेप्युटी शिव बदलून गेला, मात्र या गोष्टीला मूर्त स्वरूप लागलं नाही. खरं म्हटलं तर जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी यास्नी नागराज यांचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडून हार्दिक अभिनंदन. डेप्युटी शिव जे आहेत आता घुले साहेब, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. अभिनंदन एवढ्यासाठी करायचं, खरं म्हटलं तर याला मूर्त स्वरूप जे लागलं, आम्ही अनेकदा ओरडून सांगत होतो, हे बोगस गुरांचे डॉक्टर आहेत, हे बोगस गुरांचे डॉक्टर आहेत, यांचं पहिलं पदावनत करा. यांनी आतापर्यंत किती जनावर मारली तर ह्यांचं पहिलं पदावनत होणं गरजेचं आहे. मात्र सातारा जिल्हा परिषदेनं हे फक्त चालढकलपणाचं धोरण अवलंबलं आणि तुम्हाला काय करायचंय, आम्ही तुमच्या पाठीशी म्हणून ठराविक रक्कम लाटण्याचा प्रयत्न केला. आता सुद्धा भाऊ बरं का, टंकलेखन परीक्षेमध्ये 2 प्रमाणपत्र असणं बंधनकारक आहे, एक असेल तर दुसरं घेणं बंधनकारक आहे आणि दोन्ही नसतील तर दोन्ही इंग्रजी मराठी टंकलेखनच्या परीक्षेच्या प्रमाणपत्र घ्यायचं, तदनंतर पदोन्नतीचा निकष आहे. मात्र पैशाच्या जोरावर पैसे देऊन बोगस प्रमाणपत्र घेणाऱ्यांना याचं काय आहे? 2 ऑक्टोबरचं आम्ही आंदोलन एवढ्यासाठी टाकलं होतं की 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, अहिंसेचे पुजारी, त्यामुळे अहिंसेच्या मार्गाने चालू. पण निर्लज्ज आणि निगरगट्ट प्रकारचे जे अधिकारी आहेत त्यांना महात्मा गांधी जयंती काय, शिवजयंती काय, शंभूराजे जयंती काय, 26 जानेवारी काय आणि 15 ऑगस्ट काय, भ्रष्टाचाराचा भस्मरोग ह्यांना झालेला आहे. ह्याचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत यांना कुठल्याही गोष्टीचं घेणं देणं राहिलेलं नाही, हे जबाबदारीचं भान ठेवून बोलतो. 9व्या महिन्यात 2021 आम्ही तक्रार अर्ज केला, 3.5 वर्ष पूर्ण झालेत. 3.5 वर्षानंतर यास्नी नागराजन मॅडमनी कारवाई करण्याचा बडगा उचलला. तोही बडगा उचलण्यापूर्वी आम्हाला महाराष्ट्र परीक्षा परिषद आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे तक्रार करावी लागली आणि परीक्षा परिषदेचे जे उपायुक्त आहेत त्या उपायुक्तांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बोगस आहेत, टंकलेखन करणाऱ्या 71 लोकांपैकी 19 लोक बोगस आहेत, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा. फौजदारी गुन्हे दाखल करा म्हणून आम्ही परत मागणी केली. सातारा जिल्हा परिषदेने फौजदारी गुन्हे दाखल केलेत का? नाही केलेत. डेप्युटी शिवापासून शिवपर्यंत टंकलेखनच्या बाबतीत सगळ्यांनी फक्त ठराविक टक्केवारी घेतली, 2 लाखापासून 5 लाखापर्यंतचा रेट ठरवला आणि सगळ्यांजवळ पैसे गोळा केले, तुमच्यावरती कारवाई होणार नाही म्हणून शाश्वत केलं. कारवाई झाली तर ती लांबवली कशी जाईल हेही शाश्वत केले. अशा पद्धतीने दुसऱ्या ज्यावेळेला परीक्षा परिषदेचा अहवाल आला, त्याच्यामध्ये एकूण 40 लोक हे बोगस प्रमाणपत्रधारक आहेत. काल परवाचा अहवाल आलेला आहे. म्हणजे एकूण सातारा जिल्हा परिषदेमध्ये 60 बोगस प्रमाणपत्रधारक भेटलेत. त्यातले काय रिटायर झालेत, मग त्यांच्याजवळ तुम्ही त्यांचं रिव्हर्सल कसं होणार? अतिप्रदान रक्कम जी अदा केलेली आहे ती वसूल कशी करणार? त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल कोण करणार? म्हणजे जे सेवेत आहेत त्यांना वेटीस धराल, ज्यांनी राजीनामा देऊन रिटायर झाले त्यांचं काय? म्हणजे जवळपास सातारा जिल्हा परिषदेमध्ये 100 बोगस प्रमाणपत्र धारक आहेत हे आमचा अंदाज खरा ठरला. कारण सातारा जिल्हा परिषद हे भ्रष्टाचाराचं माहेरघर आहे हे आम्ही अनेकदा भाऊ सांगितलेलं आहे. अपेक्षा होती तुमच्यासारख्या खमक्या मंत्र्याची आणि अभिमानानं सांगतो, तुमच्यासारखा ग्रामविकास राज्यमंत्री खमक्या भेटायला म्हणून त्यामुळे तुमच्याकडून आमची रिपब्लिकनची अपेक्षा आहे. आता रिपब्लिकन म्हणजे कोण? जो बाबासाहेबांना मानतो तो रिपब्लिकन, जो RPI मध्ये काम करतो तो रिपब्लिकन? अजिबात नाही. या देशामध्ये जन्मणारा प्रत्येक हा जन्मानं रिपब्लिकन आहे. रिपब्लिकन म्हणजे स्वतंत्र विचाराचा, रिपब्लिकन म्हणजे बंडखोर वृत्तीचा, रिपब्लिकन म्हणजे विद्रोह करणारा, रिपब्लिकन म्हणजे खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणारा, रिपब्लिकन म्हणजे सत्यासाठी लढाई देणारा. आम्ही रिपब्लिकन आहोत आणि आमच्या रिपब्लिकनची आपल्याकडून फार मोठी अपेक्षा आहे. भाऊ, आपण असं अजिबात म्हणू नका कारवाई करणारा यंत्रणा वेगळी आहे. कारण याच बोगस गुरांचे डॉक्टर इंडस्ट्रियल कोर्टामध्ये गेलेत आणि स्टे कधी भेटतो याची वाट बघतायत, स्टे त्यांना भेटत नाही. तिथंही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तेवढ्याच ताकदीनं वकीलपत्र दाखल करून लढा देणार आहे. राहिला प्रश्न टंकलेखनचा, त्यांनाही तितक्याच पद्धतीनं आम्ही वकीलपत्र दाखल करून लढा देणार आहे. एकालाही सोडणार नाही. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुकवता कामा नये भाऊ, अन्यथा लोकशाही फक्त नावाला जिवंत राहील. अनेकांचे मुडदे पाडले जातील, ते मुडदे पडू नाहीत म्हणून हा आमचा एल्गार आहे. याची फक्त नोंद भाऊ तुम्ही घ्या आणि बोगस प्रमाणपत्रधारकांच्या पार्श्वभागावरती लात मारा आणि त्यांच्यावरती कडक कारवाई करा, अशी माफक अपेक्षा आपल्याजवळ ठेवतो, रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.